संगमनेर बसस्थानकामधील एका कोपऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा तयार व्हावा यासाठी पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ आणि इतर अधिकाऱ्यांच्या समवेत बसस्थानकासमोर असणाऱ्या जागेची पाहणी केली आहे. आणि ही माहिती छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीच्या कार्यकर्त्यांना समजली तर समितीचे अध्यक्ष अमोल खताळ, उपाध्यक्ष कुलदीप सिंह ठाकूर, सदस्य श्रीराम गणपुले, कैलास वाघचौरे, अविनाश थोरात, जावेद जहागीरदार, राहुल भोईर, सौरभ देशमुख, सचिन कानकाटे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी बसस्थानक परिसरामधील जागेची पाहणी करत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसस्थानकाच्या दर्शनी भागामध्ये बसवला जाणार आहे आणि जर मुख्याधिकारी राहुल वाघ यांच्यावर आमदार तांबे दबाव टाकून जागा बदलवत असतील तर स्मारक समिती सहन करणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये जर कोणी राजकारण करत असेल तर हे समिती कदापि खपवून घेणार नाही असा इशारा समितीच्या वतीनं देण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचे आराध्य दैवत आहे, त्यामुळे त्यांचा अश्वारूढ पुतळा बसस्थानकाच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये न बसवता दर्शनी भागामध्ये बसवावा. जर दर्शनी भागामध्ये अश्वारूढ पुतळा बसवला नाही तर वेळप्रसंगी आंदोलन छेडलं जाईल असा इशाराही छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
की मध्यवर्ती ठिकाणी शक्यतो अश्वारूढ पुतळा किंवा सिंहासनावरचा पुतळा आणि महत्त्वाच्या चौकामध्ये येणाऱ्या सर्व रस्त्यांवरून कुठल्याही बाजूने घेतलं तर महाराजांचं सहज दर्शन घेता आलं पाहिजे, अशा पद्धतीने पाहिजे. आणि हा जो शिरस्ता आहे सगळ्या ठिकाणी हा टाळून कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये छोटासा पुतळा या पद्धतीने होणं हे छत्रपती स्मारक समितीला अजिबात मंजूर नाही. त्या दृष्टीने काही वेगळ्या मार्गाने प्रयत्न केल्यासारखं दाखवायचं याच्यासाठी आम्हीच पत्रव्यवहार केला, आमच्यामुळंच झालं. या पद्धतीने श्रेयवाद नेहमीप्रमाणे इथं संगमनेर तालुक्यात शहरात करणारे जे काही ठराविक लोक आहेत त्यांच्या अपप्रचारामुळे आम्हाला आज ज्या चर्चा ऑफिशियल लेवलला होत्या किंवा बंद दाराआड अधिकारी आणि समिती या लेवलला होत्या या उघड करायची वेळ आली. सर्वपक्षीय शिवप्रेमी या स्मारक समितीत सामील आहे. या ठिकाणी आवी अण्णा आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, कैलास वाघचौरे आहेत शिवसेनेचे, बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते आहेत की जे वर्षानुवर्ष आहे त्या छत्रपतींच्या पुतळ्याची आरती करत आले, श्रद्धेने त्याची देखभाल करत आले. या लोकांच्या भावना डावलून जर कोणी वेगळ्या पद्धतीने काही करायचा प्रयत्न केला तर त्याला आमचा स्पष्ट विरोध असेल. अधिकृत समिती स्थापन झालेली आहे की जिच्याकडे उद्या पुतळा बसल्यानंतर त्याच्या मेंटेनन्सची, त्याच्या पावित्र्य राखण्याची जबाबदारी असणार आहे.
त्यांच्या सांगण्याप्रमाणे पुतळा झाला पाहिजे, ही या स्मारक समितीची पहिली मागणी. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही काय सुचवले किंवा काय पद्धतीने चर्चा ज्या होत आहेत त्या जागा कुठे आहेत याची पाहणी केली आणि कुठेतरी बस स्थानकाच्या पोर्टच्या जवळ किरकोळ 4 मीटर बाय 6 मीटर इतक्या छोट्या जागेमध्ये अशा पद्धतीने पुतळा होणं हे काही जनतेलाही मान्य नाही आणि आम्ही जनतेच्या भावनांचं प्रतिनिधित्व करतो सगळे स्मारक समितीचे सभासद, त्याच्यामुळे आम्हाला तर ते अजिबात मान्य नाही.
आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानाल, कारण त्यांनी संगमनेरमध्ये आमच्या शिवप्रेमींची जी गेल्या कित्येक वर्षापासूनची मागणी होती का संगमनेरमध्ये शिवाजी महाराजांचा एक अश्वारूढ पुतळा झाला पाहिजे आणि त्यासाठी नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी 1 कोटी रुपये मंजूर केले आहेत. परंतु आज संगमनेरमध्ये ज्यांना 40 वर्षापासून सत्ता होती त्यांना महाराज कधी दिसले नाही. महाराजांच्या मागं स्वतःचे मोठे कटआउट फ्लेक्स लावून महाराजांच्या तिथं नेहमी त्यांनी शिवप्रेमींच्या भावनांचा अनादर केला. परंतु आज ज्यावेळेस आम्ही पाठपुरावा करून जागेसंदर्भात पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून 1 तारखेला मी स्वतः मुंबईला होतो, आमचे शहर अध्यक्ष गणपुले भाऊबी होते, त्यावेळेस साहेबांनी स्वतः CM साहेबांच्या ऑफिसला कार्यालयाला संपर्क साधून संगमनेरच्या जागेसंदर्भातला आणि आमची पहिल्यापासूनची मागणी होती का जो बी काही महाराजांचा पुतळा होणार आहे तो हा संगमनेर बस स्थानक परिसरातच करायचा आहे. परंतु तो करताना कुठलाही कोपरा कुपरा न करता महाराज हे हिंदुस्थानचा आराध्य दैवत आहे, त्यांना एक सन्मानजनकपणे आणि व्यवस्थितपणे झाला पाहिजे. परंतु आज सकाळी काही लोकांनी असा प्रयत्न चालवला त्या महाराजांना त्या तिकडं एक कोपरा आहे त्या कोपऱ्यामध्ये नेऊन ठेवायचं. तर आम्ही त्याचा संगमनेर जी आता समिती बनलेली आहे शिवाजी महाराजांच्या याच्यासाठी एक समिती बनलेली आहे, स्मारक समिती. त्या स्मारक समितीचे सगळे सदस्य आता इथं सर्वपक्षीय सदस्य उपस्थित आहे आणि शिवसाहेब नगरपालिकेचे यांच्याशी आता आम्ही चर्चा करून जागेसंदर्भात त्यांना सांगितलं आहे का तुम्ही विनाकारण कुठल्याही प्रकारची घाई करू नका, कारण यामध्ये महायुती सरकारचा एकनाथ शिंदे साहेब म्हणा किंवा पालकमंत्री साहेब हे पूर्ण या गोष्टीवरती लक्ष ठेवू नये. यापूर्वी ज्यावेळेस नामदार राधाकृष्ण विखे पाटील बस स्टँडवर एक कार्यक्रमासाठी आले होते दत्त मंदिराच्या साफसफाई परिसर दर्शनासाठी, त्यावेळेसच त्यांनी जागेसंदर्भात प्रशासनाला सूचना दिल्या होत्या. त्यामुळे आज संगमनेरमध्ये काही संधी साधू लोक गैरसमज पसरून संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यासाठीच आम्हाला ज्यावेळेस कळालं का त्यांनी येऊन नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकून एक कोपऱ्यामध्ये त्या स्मारक तिथं करायचं अशी मागणी केली तर त्याला आम्ही विरोध करतो. जी समिती रजिस्टर आहे आणि पालकमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार त्या शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे, आमची मागणी अश्वारूढ पुतळ्याचीच आहे. पहिल्या दिवसापासून तिच्यात बदल होणार नाही. यापूर्वी सुद्धा ज्यावेळेस तो निधी मंजूर झाला हा महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासाठीच झाला आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.